शनिवारी मध्यरात्री पुण्याच्या कल्याणीनगर परिसरामध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये विशाल अगरवाल हे जे ब्रह्मा रिअल्टीचे संचालक आहेत त्यांना चोवीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि आज विशाल अगरवाल यांच्या नातेवाईकांकडून या संपूर्ण प्रकरणाचं कव्हरेज करणाऱ्या पत्रकारांना पुणे पोलीस आयुक्तालय जे आहे त्या आयुक्तालयाच्या आवारामध्ये मारहाणीचा प्रयत्न आहे, धक्काबुक्कीचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर सर आहेत. सर, पत्रकारांना जे आहे ते पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारामध्ये मारहाण विशाल अगरवाल यांच्या नातेवाईकांकडून झाल्याचं पाहायला मिळतंय, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
अ, प्रथमतः जी काही घटना आज पोलीस आयुक्त कार्यालयात घडली ती व्हिडिओच्या माध्यमातून मी पाहिलेली आहे. अ, अगरवाल कुटुंबातील कोणीतरी नातेवाईक आहे आणि त्यांनी पत्रकारांच्या कॅमेरावर हात उगारण्याचा प्रयत्न केला. अ, सर्वप्रथम त्या व्यक्तीने जे काही कृत्य केलं त्याचा मी पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या माध्यमातून निषेध करतो. अ, पुढचा माझा प्रश्न असा आहे की ही व्यक्ती नक्की आहे तरी कोण, कोण नातेवाईक आहे की त्यांनी त्या ठिकाणी येऊन माध्यमां माध्यमं जे त्यांचं काम करतायत. मला वाटतं कल्याणीनगर दुर दुर्घटना घडल्यापासून पोलीस आपलं काम करतायत, माध्यमं आपलं काम करतायत, ते तर अ, ज्याची जी जबाबदारी आहे तो तो काम करतोय. अशा पद्धतीने जर कुठली त्रयस्थ व्यक्ती येऊन पत्रकारांना आपलं काम करण्यापासून रोखणं रोखत असेल तर पोलिसांनी त्याची चौकशी केली पाहिजे. अन्यथा अ, यापुढील प्रकारात कुठलीही घटना घडली ती त्रयस्थ व्यक्ती अशा पद्धतीने येईल आणि आपलं काम थांबवेल. तर मला वाटतं हा घ- घटना किती मोठी आहे याच्यापेक्षा त्या घटनेमागचा हेतू काय हे तपासण्याची गरज आहे. म्हणून हा पुणे श्रमिक पत्रकार संघाची पुणे पोलीस अ, प्रशासनाला ही विनंती आहे की ह्या व्यक्तीची चौकशी करावी, तो त्याचा संबंधित असेल तर त्याच्यावर अ, दोषी म्हणून कारवाई करावी.
सर, श्रमिक पुणे श्रमिक पत्रकार संघ म्हणून काय भूमिका असणार आहे या घटनेवर?
मी आता सांगितल्याप्रमाणे पुणे श्रमिक पत्रकार संघाने या घटनेचा निषेध तो नोंदवलेला आहे आणि दुसऱ्यांदा म्हणजे ही संबंधित व्यक्ती कोण आहे याची चौकशी करावी, नक्की प्रकार काय झाला हेही पोलिसांनी चौकशी करावी आणि जो कोणी दोषी असेल आढळेल त्याच्यावर कारवाई करावी. माध्यमं मला वाटतं जबाबदारीने वागतायत, अ, माध्यमांच्या सहनशीलतेचा अंत कुणी पाहू नये.
नक्कीच. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंक्यांसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.